रुपालीताई, सक्षणाताईंनी ही बाजू मांडत असताना कुठेतरी नैतिकतेची बाब त्याचं उदाहरण देत असताना राजीनाम्याची केलेली मागणी आणि हे सरकार ते करूच शकणार नाही असं जे त्या यावेळेला म्हणतायत, याला उत्तर तुमच्याकडे आहे का? किंवा आत्ता तरी दोन्ही मंत्री, आजी माजी दोन्ही कृषी मंत्र्यांवरती गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आलेले आहेत रुपालीताई, आत्ता तरी सरकार त्यांची बाजूच घेत राहणार की कारवाई करताना दिसणार? राजीनामा जी आता विरोधकांची मागणी होते तो तुम्ही घेणार का?
विरोधकांचा लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे, त्यांनी राजीनामा मागावा, नाहीतर अजून काही बडबड करावी, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. लोकशाहीने अधिकार दिलेला आहे. परंतु जेव्हा धनंजय मुंडे यांच्यावर जे आरोप झाले ते कधीपासून झाले एक लक्षात घ्या की जेव्हा सरपंच देशमुख यांची निर्घृण हत्या झाली त्याच्यानंतर तिथले जे आमच्याच महायुतीतले राजकीय स्वार्थापोटी आणि त्याच्यातनं हे विरोधक आता ज्या सलक्षणा ताई बोलतायत त्या एकेकाळी हा राष्ट्रवादी पक्ष हा एक होते, त्यावेळी ते त्यांचं अजिबात त्यांचे ते बोलत नव्हत्या, कुठल्या असे नैतिकतेचे अधिकार सांगत नव्हत्या. ज्यावेळी महाविकास आघाडी सरकारमध्ये होती आणि जेव्हा सुप्रियाताई घरी असताना परिवहनची लोक मागण्यासाठी आंदोलन करायला गेलती त्यावेळी त्यांच्यावर गुन्हे आपण दाखल केले होते. विसरलात आपण, आपण मायबाप सरकार आहात आणि ते जनता ती तुमच्या जवळ न्याय मागते म्हणून तुम्ही गुन्हे दाखल केले नाही, असं केलेलं नाहीये. हे सांगण्याचं उदाहरण एवढंच की आपलं राज्य, आमची महायुती ही कायद्याप्रमाणे चालते, संविधानप्रमाणे चालते. महाविकास आघाडीला काय झालेलं आहे की महायुतीला जे भरघोस यश मिळालेलं आहे, फडणवीस साहेब असतील, आम्ही असो, शिंदे साहेब ज्या चांगल्या पद्धतीने राज्य चालवतोय, निश्चित ज्या घटना घडल्यात त्या कुठल्याही गुन्हेगारांना पाठीशी घालणार नाही, परंतु ज्या घटना घडल्यात त्याला राजकीय काही संबंध नसताना लावून राजीनामा मागण्याचं जे हे विरोधक काम करतायत त्याला महायुती बळी पडत नाही.
राजीनामा घेणार नाही सक्षणाजी असं म्हणणं आहे आता रुपालीताईंचं.
मला यावेळी माननीय मॅडम ठोंबरे मॅडमला सांगायचंय, विषय हा होता की मी त्यांच्या पक्षात नव्हते, त्या माझ्या नंतर पक्षात आले, त्यांना 3च वर्ष झाले आणि मला बोलू द्या, मी मध्ये बोलत
नाही. मग तुम्ही पक्षात काढला तर जन्म झाला म्हणून जन्मसिद्ध अधिकार झाला का तुमचा? पक्षामध्ये कुणी येतं जातं, पक्षामध्ये कुणी येतं जातं,
ते
त्यामुळे मला तुम्ही तुमच्या पक्षाचं सांगण्यापेक्षा मी माझ्या पक्षाचं चांगलं सांगू शकेल.
सोडलेल्या पक्षात काम करत
आपल्याला जे बोलायचंय ना ते तत्वानी आणि मुद्द्यानी बोलायला शिका.
पवार साहेब
अजितदादांना प्रस्ताव आणि घटना मंजूर केल्यानंतर अध्यक्ष झालेले आणि तोही सुप्रीम कोर्टामध्ये आहे. का नाही सुप्रीम कोर्टाने तुम्हाला निकाल दिला?
राजीनामे झालेले,
त्याच्यामुळे 3 वर्ष झाले, 2 वर्ष झाले, तुम्ही फार मोठे दिवे लावलेले आहेत. 10 वर्ष असून सुद्धा.
माननीय नवाब भाई असतील जे की आता अजितदादांच्या सोबत आहेत, तरी सुद्धा मी त्यांचं नाव घेते. आपण वास्तविक गोष्टीवर तर बोलावं लागेल की नाही मॅडम?
मग मॅडम, आम्ही वास्तविकतेवरच बोलतोय.
मला सांगा, त्यांनी सगळ्यांनी त्या सगळ्यांनी राजीनामा दिला.
केला नव्हता का गुन्हा सरकारमध्ये असताना सुद्धा आंदोलकांवर?
असं आरडाओरडा करू नका, तुमचा स्वभाव चेंज करा. तुम्हाला राष्ट्रवादी अजून कळायचे 3च वर्ष झाले.
तेव्हा कुठे वास्तवा गेली होती तुमची? आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्या घटना प्रस्ताव मंजूर झाले त्याच्यावरनं अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष झाले.
आरडाओरडा करून होत नाही, तुम्हाला वास्तव तर समजून घ्यावं लागेल. पवार साहेबांचा पक्ष आणि ज्या चॅनलवरती बोलताय त्या चॅनलच्या रिपोर्टरला सुद्धा पक्षात बनवताय.
तुमच्या का पोटामध्ये दुखतंय? तुम्ही जा ना, तुम्हाला दिली का कोर्टाने मान्यता?
त्यामुळे तुम्ही हे बंद करा. ही जी बडबड आहे बोलणं काही आणि नाही.
हे बघा, भावनिक बोलू नका, कायद्याने बोला. तुम्ही राष्ट्रवादीमध्ये 24 वर्षाचं नाही, तुम्ही 40 वर्षाचे असाल, मला त्याच्याशी घेणं देणं नाहीये.
माझं तुम्हाला वन टू वन सांगितलंय. जागा तुम्ही सांगा, आपण डिबेट करू, आपण डिबेट करू.
तत्वाने आणि मुद्द्याने बोला.
आणि ना महाराष्ट्र मागतोय ठोंबरे मॅडम, महाराष्ट्र मागतोय, फक्त पक्ष मागत नाहीये, सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्र मागतायत.
आम्ही राजकारणात 20 वर्ष काढलेली आहेत. या पक्षात आल्या 3 वर्षात. आपण युवती अध्यक्ष आहात, आपल्याला मंत्र्यांचं किंवा प्रशासनाचा काय भाग माहिती त्या मुद्द्यावर बोला, प्रशासकीय मुद्द्यावर बोला.
याचं भान तुम्ही बाळगा, याचं भान तुम्ही बाळगा, याचं भान तुम्ही बाळगा. आणि
मात्र रुपालीताई, सामाजिक कार्यकर्त्यांनी सातत्यानं आरोपच नाही केवळ, त्या संदर्भातले पुरावे देखील सादर केले आणि मग त्यानंतर ही मागणी होताना दिसतेय.
बरोबर तुम्हीच सांगता, हे ठोंबरे मॅडम लक्षात घेतले पाहिजे.
मग आणखी किती पुरावे आपल्याला आवश्यक आहे रुपालीताई?
पुरावे सादर आहेत.
एक लक्षात घ्या, जे पुरावे दिलेले आहेत ते पुरावे योग्य आहेत किंवा ग्राह्य मान्य आहे हे कोण सांगणार? ज्यांनी पुरावे दिलेत त्यांनी. बर, अंजली दमानिया यांनी जे आरोप केले, जे पेपर दिले, त्याला प्रतिउत्तर त्याच विभागाने ते आरोप फेटाळले गेलेले आहेत. आता जर अंजली दमानिया यांना माहिती आहे की आपण खरेच आहोत तर ते कोर्टात त्यांनी दाखल करावं ना. अहो, न्यायव्यवस्था यंत्रणा आहेत की नाही?
पण रुपालीताई, सुरेश धसही आज तेच आरोप करताना दिसतात.
आणि मला मुळात एक सांगायचं आहे सक्षणा यांना की त्या ज्या पक्षात काम करतात, आम्ही ही 20 वर्ष राजकारणात काम करतो, नगरसेविका होऊन आमदारकी लढवलेली आहे, त्यामुळे मी त्या पक्षात जुनी काम करते.
सुरेश धसांनीही सारखेच आरोप केलेले आहेत.
आमच्या भावना त्या तुम्हाला तुमच्या लखलाप. आम्ही जे बोलतोय ते मुद्द्यावर आणि तत्वावर बोलतोय. जी काही लोकांची भावना असेल, लक्षात घ्या, राजकारणामध्ये 1997, मी बोलती आता सक्षणाताई, तुमचं झालंय बोलून, तुमच्यामध्ये मी बोलले नाही.
तत्वावर बोलता बोलल्यावर सगळ्यांना हसू येते. मग तुम्ही खूप इंटरप्ट करत होता.
त्याच्यामुळे 1997 साली यावेळी शशिकांत सुतार यांच्यावर अण्णा हजारेंनी आरोप केले होते.
हा
तो खटला चालला होता आणि तो खटला त्याच्यामध्ये अण्णा हजारे हे साबित करू शकले नाही, शशिकांत सुतार हे निर्दोष झाले. मग मला सांगा, अशा पद्धतीने बेछूट पुरावे नसलेले जर आरोप घेऊन करत असतील तर तुम्ही तीच पद्धत पुढे आणणार आहात का? जर मला एखाद्यावर आरोप करायचे, मी कोर्टामध्ये ते ॲफिडेविट करेल ना. आणि अंजली दमानिया यांनी जे आरोप केले ते पडियाल म्हणून यांनी दाखल केलेले मुख्य न्यायाधीशांच्या समोरची केस मधली प्रेयर होती आणि ती त्यांनी मागं घेतली होती.
पण सुरेश धसांनीही तेच आरोप केलेले आहेत ताई, आकडेवारीमध्ये थोडीफार तफावत आहे.
सक्षणा यांनी अभ्यास करून मग काय उपचार करावा करा आणि आमच्या राष्ट्रीय अध्यक्षाबद्दल बोलताना जपून बोलावं.
मला ठोंबरे मॅडम यांना सांगायचंय, मला असं वाटतं तुम्ही फक्त तुमचं डिबेट असताना टीव्ही ऑन करता पाहिजे.
आम्हाला जशी संस्कृती तुम्हाला येते आम्हालाही शिकवलेली आहे.
50 दिवस महाराष्ट्रामध्ये तुम्ही ज्या महायुतीचं सांगताय ना मॅडम, तुम्ही ज्या महायुतीचं सांगताय ना त्या महायुतीचे विद्यमान आमदार सुरेश धस साहेब सुद्धा तुमच्या पक्षाच्या आमदारांच्या विरोधात बोलतायत.
10 वेळा पक्ष चोरला, मग तुम्हाला का नाही दिला कोर्टाने पक्ष? घटना, प्रस्ताव याला काही अर्थ आहे की नाही? कायद्याने तुम्ही बोलणार आहात की नाही? का उचलली जीभ लावली टाळ्याला?
तुम्ही त्यांना विचारता का नाही कधी? तुम्ही त्यांना भेटता का नाही कधी?
नाही करू शकत तुम्ही.
आणि तुम्ही खोटं धादांत खोटं, अहो तुम्ही मागे पवार साहेबांवरती,
आणि नैतिकता कोणती तुमच्याकडे राहिलेली का नैतिकता?
तुमची नैतिकता नाही राहिली म्हणून लोकांनी तुम्हाला नाकारलं, असं आम्ही म्हणू शकतो.
खोटा आरोप केला, ते खोटे स्क्रीनशॉट आणले, त्याचं उत्तर द्या.
पण मला निवडणूक आहे, या गोष्टी अशा चालत नाही.
एवढ्या धादाने तुम्ही खोटं बोलता आणि तुमच्याकडून काय अपेक्षा करावी? तुम्ही काय केलं? आव्हाड साहेबांनी तुमच्यावर FIR केला, तुम्ही खोटं धादांत आरोप केला, मग तुम्ही त्याच्यावर काय केलं?
वाटेल ते बोलायला आणि करायला.
उत्तर द्या मला.
त्याच्यामुळे त्यांचा जो काही तुतारी गट आहे त्यांना जर सुप्रीम कोर्टाने दिलं तर आम्ही त्यांचं अभिनंदन करू.
ते स्क्रीनशॉट तुम्ही जे खोटे दाखवले होते चाटचे, बांगरचे आणि आव्हाड साहेबांचे खोटे स्क्रीनशॉट, त्याच्यावरती उत्तर द्या मला.
सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय अजितदादा आहेत.
तुम्ही त्याच्यावरती उत्तर द्या. I will take on a point. Come on, come to the point.
त्यामुळे आम्हाला नैतिकता शिकू नये, स्वतःच्या आचरणात आणावी आणि मग करावी.
मला उत्तर द्या तुम्ही. सगळ्या महाराष्ट्राने बघितलं जेव्हा आव्हाड साहेब पुण्यात घरात आहे संदीप क्षीरसागरजी,
ज्यांच्या सोबत आपण इतके वर्ष काम केलं त्यांनाच बोलताना यांची जीभ रेटत नाही, वेगळे झालेत ना.
नक्कीच सक्षणाजी, मी आपल्याला थोडं यावेळेला थांबवतो.
तुम्ही खोटा
मात्र रुपालीताई, तुम्ही जे म्हटलात की असलेले पुरावे हे कोर्टानं मान्य केल्यानंतर कारवाई केली जाते, त्यासाठी तरी पुढाकार घेतला जाईल का आणि त्या अनुषंगानं काहीतरी कारवाई होताना आपल्याला दिसेल का? अगदी थोडक्यात रुपालीताई, वेळ संपत आली आपली.
निश्चित निश्चित जर तुमचे आरोप पुराव्यानिशी असतील तर कोर्ट त्याची दखल घेते, त्याची FIR होते,
काय केलं तुम्ही कोर्टात जाऊन? अरे
बर.
कोणालाही त्याच्यात सोडण्यात येणार नाही. परंतु स्वार्थी राजकारणासाठी फक्त विरोधक म्हणून जर तुम्ही आरोप करणार असाल आणि तुम्ही आरोप करता म्हणून ते आरोप मान्य करणार, who are you?
ताई माझं प्लीज Please सत्ता जरी असली ना तरी आम्ही शांत राहणार नाही.
तुम्ही द्या ना त्याला काहीतरी पुष्टी, तुम्ही पुष्टी द्या त्याला.
तुमची सत्ता असली, आमची सत्ता येऊ दे आणि त्याच्या अजेंडा जनतेची चोट राबवणार.
तुम्हाला आपल्या भारतामध्ये न्याय व्यवस्था आहे, तुम्ही दाखल करा. आणि मी पुन्हा खात्रीशीर एकदम जबाबदारीने बोलते, पडिलालवार जे आहेत त्यांची अख्खी प्रेयर या अंजली दमानिया यांनी वाचून दाखवलेली आहे.
आणि आम्ही संतोषात आमची मुलगी वैभवी असेल, आमच्या पूर्ववंशीला आमच्या भाई असतील, दोन भाऊ असतील आणि आमची ज्ञानेश्वरी मुलगी असेल, त्यांच्या पाठीशी उभं राहणार.
आणि का एवढा कॉन्फिडन्सने बोलते, त्यांनी मुख्य न्यायाधीशांच्या समोर ती याचिका मागे घेतली.
तुम्ही फक्त सरकारमध्ये कॉन्ट्रॅक्ट तुमचे इलेक्शन लढवा आणि तुमचा अजेंडा राबवा, पण महाराष्ट्राची जनता सुद्धा नाही.
का नाही तुम्ही कोर्टात जात?
महाराष्ट्राची जनता सुद्धा आहे.
आता 3 महिने झाले. तुम्ही कोर्टाला दाखल केलं असतं, कोर्टाने दाखल करून घेतलं असतं, त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन झाले असती, त्याच्यावर तरी त्याच्यावर SIT आणि बाकीच्या गोष्टी आहेत.
अहो तुम्ही मला सांगा ना, तुम्ही खोटे स्क्रीनशॉटचं बोला हो,
पण नाही,
बरं रुपालीताई,
खोटे स्क्रीनशॉटचं सांगा.
आरोप करायचे.
सामाजिक कार्यकर्ते रोज
महायुतीला कचाट्यात
खोटे स्क्रीनशॉटचं सांगा,
नवनवीन घोटाळे दाखवताना दिसतील, मात्र आता
पकडण्यासाठी महाविकास आघाडी हे
संदीप.
पक्षांतर्गत त्यावरती कारवाई होते का?
षडयंत्र रचतंय आणि महायुती
दोन्ही मंत्र्यांच्या जी आता सध्या राजीनाम्याची मागणी होताना दिसते, हा राजीनामा घेतला जातो का, यावरती देखील लक्ष असेलच.